येत नाही. असे आम्हाला उपजीविका करण्यासाठी कोणताही साधन नाही, म्हणून रस्त्या
त्यांच्या संविधानाने चालणार आहे आणि त्या संविधानाने आपल्याला त्यांनी जे आरक्षण बहाल केलं आहे ते अबाधित ठेवायचं आहे. मी प्रशासनाला आणि शासनाला या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आज किनवट नगरीमध्ये सकल आदिवासी बांधवांचा विराट
ज्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढतो, अशी या महाराष्ट्राची तो किनवट माहूर मतदारसंघाचे आमदार, तो किनवट माहूर मतदारसंघाचे आमदार माननीय भीमराव केरामजी साहेब, सर्वांनी यांचं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं. हा विराट मोर्चा आहे आणि यांच्या पाठीमागे सर्व आहोत. मित्र हो, आज या देशामध्ये घटनेचं राज्य आहे. अनेक जाती या ठिकाणी आरक्षणामध्ये उठून मागणी करतात. ज्या काही जाती आरक्षणामध्ये मागणी करतात, मला थोडक्यात सांगायचं, 1950 मध्ये जो पहिली राष्ट्रपतीच्या आदेशानं अनुसूचित जमात यादी झाली, त्या यादीमध्ये यांचा कुठे उल्लेख नाही. 1951 मध्ये यादी झाली, त्या यादीमध्ये यांचा कुठेच उल्लेख नाही. 1956 मध्ये अमेंडमेंट झालं, त्याच्यामध्ये यांचा कुठेच उल्लेख नाही. 1956ला मॉडिफिकेशन झालं, त्याच्यामध्ये यांचा कुठेच उल्लेख नाही. 1961ला महाराष्ट्र राज्य निर्माण झालं, तेव्हाही या समाजाचा कुठेच उल्लेख नाही. यानंतर 1965च्या भारतामध्ये सर्वात मोठा जो अहवाल सादर झाला BN Lokur समितीचा, त्या अहवालामध्ये या जमातींना कुठेही उल्लेख नाही. असा कुठलाही उल्लेख नसल्यामुळेच या जमाती या ठिकाणी आरक्षण मागतात. तेव्हापासून ते आजपर्यंत यांचा कुठेही उल्लेख नाही. थोडक्यात सांगायचं, आदिवासी हा पाच निकषावर आदिवासी होतो. प्राचीन संस्कृती, प्राचीन वैशिष्ट्ये, मागासलेपणा, भौगोलिक असीमता आणि आपली विशेष संस्कृती. मला सांगा, आपण जल जमन याच्यावर आधारित आपली संस्कृती आहे. आपण ज्या चालीरीती यायचा आपल्या यायचा, थोडक्यात सांगायचं, आपण ज्या काही व्यवसाय करतो, माशा पकडणं, खेकडे धरणं, आपल्यासोबत जर त्यांचे गट आले आमच्या महिला किंवा पुरुषासोबत, हे खरंच आपल्या संस्कृतीप्रमाणे वागतील का? म्हणून सर्वात शेवटी मला एकच सांगायचं आहे, माझा वेळ कमी असल्यामुळे मी सर्वांना एकच सांगू शकतो, तुम्हाला आम्हाला आवाहन करायचं आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत तुम्ही आम्ही लढणार याची सर्वांनी शपथ घेतली पाहिजे. आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि प्राण गेलाच गेला, आपण लढलं पाहिजे. पहिली गोळी खायची वेळ आली तर एकनाथ मुरगाच्या ठिकाणी पहिली गोळी खाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलणारे भरपूर आहेत, त्यामुळे फक्त आरक्षण या मुद्द्यावरच आपले विषय वाणी या ठिकाणी व्हावी असे प्रत्येकाचं म्हणणं आहे. यानंतर डॉक्टर आंबळे यांना विनंती करतो की आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं, विचार व्यक्त करावे.
भारत मातेच्या मातीत जन्मल्या लोकांना माणसाप्रमाणे जीवन जगता यावे यासाठी आपले अख्खे आयुष्य चंदनाप्रमाणे झिजवणारे महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे दैवत बिरसा मुंडा यांच्या विचाराला, यांच्या लेखणीला वंदन करतो. मित्रांनो, हा आदिवासी समाज कधीही कोणाच्या ताटातले कधीही मागणी करणार नाही आहे. हा आदिवासी समाज आपल्या जे काही आमच्या ताटात वाढलेलं आहे ते ताटात खाण्याचा प्रयत्न करतो. जर आमच्या ताटातला हिसकावण्याचा प्रयत्न केला, आज जो मोर्चा आहे, हा मोर्चा बघून घ्या सगळ्यांनी. जर हेच मोर्चा जर उद्या मुंबईला, जर आम्ही तुमचा मुंबईला याच्यापेक्षा दुपटीने आम्ही घेऊन येऊ. तुम्ही म्हणताय की कुठेतरी कुठेतरी एवढा मोठा मोर्चा झाल्यानंतर गॅझेट आणलं. अरे बाबांनो, आदिवासी समाज आहे, हा आदिवासी समाज, या आदिवासी समाजाला सगळे हत्यार जंगलातले माहित आहे. उद्या जर माणसं सोडून आम्ही आमच्या अख्ख्या मावळ्यासारखे घेऊन आल्याशिवाय मुंबईला जाणार नाही, लक्षात घ्या. मित्रांनो, खरोखर सांगायचं म्हणजे हा गॅझेट जेव्हा संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 341 आणि 342 कलमानुसार या संविधानाने मान्य केलेलं आहे की एका राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये, एका राज्यामध्ये एका जातीला किंवा जमातीला आरक्षण देता असताना दुसऱ्या राज्यामध्ये त्याच जातीला आणि त्याच जमातीला दुसऱ्या राज्यात 341 आणि 342 कलमानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घुसले. म्हणून हे गॅझेट, तुमचा गॅझेट, हे तुमचा गॅझेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाशिवाय मोठा नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. उद्या हा सरकारला माझा इशारा आहे, या सरकारला माझा इशारा आहे. अरे सरकार, तुम्ही तर जाती गणना करू शकत नाही. तुम्ही जाती गणना मध्ये ते निर्माण करण्याचे काम आहे मित्रांनो.
यानंतर आरक्षणावर बोला.
उद्या जर असं स्टेट निर्माण केलं तर उद्या आम्ही तुम्हाला आमचा अधिकार दाखवल्याशिवाय राहणार नाही. वेळ नाही म्हणून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आपले विद्यार्थी नेते जयवंत वानवळे यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी आरक्षणावर सविस्तर मार्गदर्शन करावं. 5 मिनिटाच्या पाठीमागे जे वाद्य वाजवणारे आहेत त्यांना विनंती आहे की कृपा करून आपण पाठीमागचं वाद्य वाजवणं बंद करावं.
क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत
महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा. आज ज्या मुद्द्यावर आपण आज मोर्चा काढला, मला अधिक तर काही बोलायचं नाही, पण बोलण्याला थोडंसं मला सांगितलं. ज्यांना हैदराबाद गॅजेटची जी भाषा करतात लोक, जेव्हा भारत इंग्रजात आणि निजामात होता तेव्हा हैदराबाद गॅजेटचा विषय चालणार नाही. इथं म्हैसूरचं गॅजेट या देशात होतं, इथं बडोद्याचं गॅजेट या देशात होतं, इथं मध्य भारताचं गॅजेट होतं, इथं मद्रास गॅजेट होतं. आणि हे बावळट लोक हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली आदिवासींना वेठीस धरण्याचं काम करतात. फक्त मला तीन गोष्टी सरकारला सांगायच्या आहेत. हम पहले बाण चलाना चाहते थे, जानते थे, बाद में तलवार चलाना जानते थे, फिर हम बाबा साहब की कलम चलाना जानते थे, फिर हमारे हाथों में ना तलवार आना चाहिए, ना बाण आना चाहिए, क्यों हम कलम से चलने वाले लोग हैं, इसलिए हमको कलम से बात करना चाहिए। फिर ऐसी बात करेंगे तो हम किसी को छोड़ने वाले नहीं। मला एक गोष्ट सांगायची आहे, या ठिकाणी आपण सर्वजण या मोर्चामध्ये एकच मागणी, एकच विषय घेऊन आला की आदिवासीमध्ये जो कोणी घुसखोरी करत आहे, त्या घुसखोरीचं नेतृत्व या भागाचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम साहेब हे एकमताने करतील. त्याच्यासोबत संपूर्ण लोकांनी कुठलाही विचार न करता पुढील जे शेवटची लढाई, ते शेवटच्या लढाईपर्यंत आपण राहिलं पाहिजे, एवढं तुम्हाला एक सांगतो. त्यानंतर मी काही लोकांचा आपण निषेध केला पाहिजे. ते बाबूराव कोहळीकर बंजाराला आरक्षण द्या म्हणतो, त्याचा जाहीर निषेध करण्यात येईल. तो सांगत जाता तोही म्हणतो यांना आरक्षण द्या, त्याचाही जाहीर निषेध. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन खासदार, एक बजरंग सोनवणे काल पत्र दिला, त्याच्यानंतर मी ज्या पक्षात काम करतो निलेश लंके, त्या दोघांचाही जाहीर निषेध. ज्या ज्या माणसाने आदिवासीच्या विरोधात, जय आदिवासी.
यानंतर या तालुक्याचे ज्येष्ठ समाज बांधव सूचना आहे, एक आपला मुलगा हरवलेला आहे, कार्तिक मारुती दर्शनवाड, शर्ट त्यांचं हिरवा आहे, 12 वर्षाचा आहे. जर कुठे असेल तर त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. यानंतर या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ विधिज्ञ, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, आदिवासींचे नेते, किनवट सभापती जे की माजी म्हणून या ठिकाणी आहेत, त्या ॲडव्होकेट माधवरावजी मरस्कोले साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी समाज बांधवांना सांगावेत, अशी मी साहेबांना विनंती करतो. या बाजूला थांबलेल्या महिला आहेत, आपण जागेवर बसून घ्यायचं आहे. महिला डाव्या बाजूला असलेल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. पाठीमागे जे बांधव आहेत त्यांनाही या मोर्चाचा आनंद घ्यायचा आहे, सहभागी व्हायचं आहे आणि आपल्याला हे आरक्षण अबाधित ठेवायचं आहे. जय बिरसा, जय बिरसा! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! माधवरावजी मरसकोले साहेब.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धरती आबा भगवान बिरसा मुंडा आणि चिंगट माहूर तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेली तमाम माझे आदिवासी बांधव, माता भगिनी आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले चिंगट माहूर तालुक्याचे वर्तमान आमदार सन्माननीय भीमरावजी केराम साहेब आणि आमचे ज्येष्ठ बंधू, वयोवृद्ध नेते नारायणरावजी सिडाम साहेब आणि बरेच या ठिकाणी उपस्थित असलेले आजी माजी पदाधिकारी, सगळ्यांचं नाव घेणं योग्य नाही. तर बंधूंनो, आता बरेचसे तरुण मंडळी या ठिकाणी आपल्याला आरक्षण बद्दल बोललेले आहे. आरक्षण, आरक्षण, आरक्षण हे सतत स्वप्नात देखील आरक्षण आपल्या लक्षात येते प्रत्येक समाजाला. आणि आदिवासी समाजाच्याच बाबतीत आरक्षण का मागतात? याच जमातीमध्ये आम्हाला समाविष्ट करा का म्हणतात? इतर जमातीमध्ये का नाही? इतर योजना का मागत नाही? ॲडिशनल का मागत नाही? हे सर्व शासनाला मागत असताना ज्या ज्या वेळेस आदिवासीचा प्रश्न निर्माण तेव्हा आपण लक्षात घ्यायला पाहिजे, स्वातंत्र्य प्राप्त झाल्यापासून तर आतापर्यंत आपण आरक्षणाचा किती लाभ घेतला, आपण कोणी याचं मंथन केलं आहे का, चिंतन केलं आहे का? नाही. अनेक नेते गेले, आले, पक्ष, गट, तट वगैरे, परंतु आदिवासी समाज अजूनही पूर्णपणे जागा झालेला नाही. जो काही आरक्षण मिळत आहे शासनाकडनं, ते सुद्धा 100% आरक्षण त्यांच्या पदरी पडत नाही. आणि मिळत आहे तर घुसखोरी करणाऱ्यांना, बोगस आदिवाशांना आणि त्यांच्यासाठी आपला जवळपास या तालुक्यामध्ये केराम साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि सर्व आमचे नारायणरावजी सिडाम साहेब आणि जो कोणी या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने आपण लढा देत आहोत. आणि प्रत्येक, आता मागे आपण बघितलं आहे, आज आरक्षण मागत असताना आज कितीतरी पदं रिक्त आहेत. अनेक आमचे नेते मंडळी त्या ठिकाणी कटाक्षाने मागणी करतात, आमचे पदं भरा, रिक्त जागा भरा, अनुकंपा भरा. ह्या सगळ्या तशाच असतानाही बघा, अजूनही इथे घुसखोरीचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आज आपणास इतकं आज हे वातावरण शेतकऱ्यासाठी बरोबर नाही, आपण हवालदिल झालेलो आहोत. अशा परिस्थितीत आपण आरक्षण बचाव करण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहात. तेव्हा आपली ही ही जाणीव, ही जिद्द, ही शक्ती असंच कायम राहावं. आपण आरक्षणाची मागणी, आरक्षण बचाव करण्यासाठी आपण सातत्याने आपण काम जर टिकून राहिलो तर आरक्षण कोणत्याही समाजच का त्यांच्या बापालाही मिळणार नाही, हे मी तुम्हाला दावी. आपण समाजाशी, आपल्या नेत्याशी एकनिष्ठ असायला पाहिजे आणि आपले कर्तव्य सातत्याने आपण पार पडू. आरक्षण टिकाव करण्याकरता सातत्याने आपण हात मिळून काम करू, एवढीच मी या ठिकाणी बोलून माझे समिती दोन शब्द संक्षिप्त बोलतो. धन्यवाद. जय बिरसा, जय सेवा.
धन्यवाद काका. यानंतर माहूर पंचायत समिती माजी सभापती माननीय नामदेवरावजी काकडे आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील.
बांधवांनो, काल परवा एक बंजारा समाजाचा भव्य मोर्चा या ठिकाणी झाला. त्यानंतर त्यापेक्षाही आज आपला आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा या ठिकाणी होत आहे. त्या मोर्चाचं एकच कारण की आपल्या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज हा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. एक शीतलताई साठेचं एक गाणं आहे, अरे ज्याचं त्याचं ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका, स्वतःचा बंगला जरूर बांधा, आदिवासीच्या झोपडीत घुसू नका, आदिवासीच्या झोपडीत घुसू नका. आणि आमची मागणी, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला समोरच्या दर्जातून आरक्षण दिलं, संविधानरीत्या आरक्षण दिलं. तुम्ही जे आरक्षण मागत आहात हा संविधानरीत्या आरक्षण नाही, हे हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला आरक्षण मागत आहात. हैदराबाद गॅझेटचा अर्थ तुम्ही चांगल्या पद्धतीने समजून घ्या. हैदराबाद गॅझेटच्या अर्थाप्रमाणे तुम्हाला जर आरक्षण मिळत असेल तर संविधानाला काही महत्व आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला काही महत्व आहे की नाही? या घटनेचं तुम्ही बारकाईने अभ्यास करा, तेव्हा तुम्ही आदिवासीच्या आरक्षणाला आरक्षण मागण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो आणि बरेच या ठिकाणी मान्यवर बोलणार आहे. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मागे उभे असणाऱ्यांना विनंती, हात जोडून विनंती, नम्र विनंती, आपण समोर यायचं आहे. आवाज आवाज नका. यानंतर माननीय नारायण श्रीराम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. आरक्षण या विषयाला स्पर्श करून आपण मार्गदर्शन करावं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे आद्य क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा व तमाम महामानवांना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, या किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय, अत्यंत तडफदार, ज्यांचं जे ते कार्य अत्यंत गतिमान आहे, ज्यानं जे ते आपल्या ह्या तालुक्याच्या विकासासाठी पैसा फंड खेचून आणले, असे आपल्या समाजाचे समाजभूषण माझे लहान बंधू आमदार भीमरावजी केराम, माझे मित्र मडसकोल्हेजी आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व जे ते सन्माननीय नेतागण आणि संपूर्ण किनवट माहूर तालुक्यामधून आलेले माझ्या बंधूनो आणि भगिनीनो, बंधूनो, आपल्याला जे ते आज आपल्यावर फार मोठं संकट आलेलं आहे, एवढं इझी घेऊ नका की त्यांना जिथे आपल्याला आरक्षण मिळणार नाही किंवा काय हे आपण बोलतो, परंतु याच्या पूर्वी सुद्धा अशा प्रकारचे खूप आपल्याला आंदोलन करावं लागले. भीमरावजी केराम आणि आम्ही कोष्ट्यांच्या विरोधात लढलो, याच्यानंतर ते आम्ही धनगरांच्या विरोधात लढलो, परंतु ते लढत्या वेळेस कसा आणि किती जे ते त्रास होते ते त्यांनाच माहीत आणि या इथल्या व्यासपीठावर काम करणाऱ्या लोकांना माहीत आहे. धनगरांचं कोष्ट्यांचा जेव्हा आरक्षण जे ते आपल्याला घालवायचं होतं, नागपूर खंडपीठाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला, तेव्हा बाबूरावजी मडावी साहेब आपले दिवंगत नेते यांनी त्यांचा स्वतःचा वरळीतला बंगला विकून सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकली आणि ते जिंकले, म्हणून ते आज कोष्ट्यांची घुसखोरी थांबली. तशाच प्रकारे वेळ प्रसंग पडला तर आपल्याला जे ते तन मन धनाने या बंजाऱ्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आपल्याला लढावं लागणार आहे. कारण मित्र,
तिकडे जाऊन थांबावं लागेल आपल्याला.
बंजारा समाज हा खरा म्हणजे मी त्यांना विनंती करतो, अरे तुमची संस्कृती, तुमचं जे ते सगळं दैदिप्यमान आहे, चांगले लोक आहात तुम्ही.
चला.
याच्या पूर्व इंग्रजांच्या काळामध्ये
आता लावतो. एक्झिट पोल लावलो होतो लाईव्हला, एक्झिट पोल लावलो, 100% झालं. एक्झिट पोल डायरेक्ट 100% झालं.
हो ना, सगळेच बघायलेत ना ते.
येस दे सर ना, आता बघा, 2च मिनिटं लाईव्ह मध्ये आहे. मामूली जरा भरणार तरी सन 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 भरून
बाबासाहेब आंबेडकरांनी
आणि त्या प्रस्ताव जेव्हा लागू झाली तेव्हा एक गॅझेट संघटित गुन्हा लिहिलेला आहे, त्याचा काहीच उपयोग नाही, कारण भारतीय.